माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुळजापुरात महिला कॉन्स्टेबलच्या मुलीनं छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली असून माझ्यावर प्रेम कर, लग्न कर, नाहीतर तुझी सोशल मीडियावर बदनामी करेन अशी धमकी तरुणाकडून दिली जात होती. बदनामीच्या भीतीने शेवटी मुलीनं आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तुळजापूर शहरामध्ये पोलीस क्वार्टर एस टी कॉलनीत राहणाऱ्या मुलीचं नाव सारिका शिकारे असं आहे. पंधरा वर्षाच्या सारिकाची आई पोलीस कॉन्स्टेबल आहे. सारिकाने तरुणांकडून देण्यात आलेल्या धमक्यानंतर बदनामीच्या भीतीनं गळफास घेत आत्महत्या केली. सारिकाच्या आईनं तुळजापूर पोलीस ठाण्यामध्ये दोघांविरोधात तक्रार दाखल केली असून आरोपी ओमकार कांबळे आणि नगीना पांडागळे यांनी सारिकाला सारखा त्रास दिला. माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुझी सोशल मीडियावर बदनामी करेन, बंदुकीने मारेन अशी धमकी ओमकारने सारिकाला दिली होती. शेवटी त्या त्रासाला कंटाळून तिने टोकाचं पाऊल उचललं. ओमकार कांबळे याच्यावर याआधी देखील सोशल मीडियावर दहशत निर्माण करणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं गुन्हा दाखल झाला होता. आता ओमकार कांबळेसह दोघांवर गुन्हा दाखल झाला असून कठोर कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.